नमस्कार, MCR न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज गायकवाड. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जागतिक आव्हानामध्ये भारतीय अर्थव्यवस्था भक्कम स्थितीत, गोल्डमन सॅक्स. राष्ट्रवादीच्या चिन्हाबाबत आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. बदलापूरच्या शाळेत लहान मुलीचे पूर्ण व्हिडिओ बनवले जात होते, नाना पटोले. सारथीमुळे मराठा तरुण नोकरी देणारा झाला. विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, 8 लाख रुपये उत्पन्नाची अट रद्द. झरीवर आसमानी संकट, वीज कोसळल्याने 2 शेतकरी जागीच ठार. आता पाहू बातमीपत्र विस्ताराने. जागतिक आव्हानामध्ये देखील भारतीय अर्थव्यवस्था भक्कम स्थितीत आहे. भारत 2030 पर्यंत वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये कायम राहिला असे जागतिक सर्वात मोठी आर्थिक सेवा पुरवठादार कंपनी गोल्डमन सॅक्स यांनी म्हटले आहे. गेल्या काही वर्षात देशाच्या उत्पन्नाचे स्थैर्य आले आहे असे कंपनीने आपल्या अहवालात म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे चिन्ह आणि पक्ष या प्रकरणावरील सुनावणीचा निर्णय लागत नाही तोपर्यंत अजित पवार गटाला दुसरे चिन्ह देण्याच्या शरद पवार गटाच्या मागणीवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे यावर कोर्ट कोणता निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्यापुढे याबाबतीत सुनावणी पार पडेल. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने यावरील निकाल महत्त्वपूर्ण ठरेल. बदलापूरच्या त्या शाळेत लहान मुलीचे पोर्न व्हिडिओ बनवले जात होते अशी माहिती समोर आली आहे. हे अत्यंत भयावह आहे. ती शाळा भाजप RSSची असून शाळेतील कृत्य लपवण्यासाठी व शाळेच्या संचालकांना वाचवण्याचा सरकार प्रयत्न करत आहे असे नाना पटोले यांनी म्हटले आहे. दरम्यान अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला आहे, परंतु इतर आरोपी मात्र मोकाट फिरत असल्याचे आरोप विरोधक करत आहेत. सारथी योजनेमुळे मराठा समाजातील तरुण नोकरी मागणारा नाही तर नोकरी देणारा झाला आहे असे विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. ते मुंबईतील आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते. मी आता 25,000ची पोलीस भरती केली. यामध्ये मराठा समाजाला नोकरीत देण्यात आलेल्या 10% आरक्षणाप्रमाणे मराठा तरुणांना नोकऱ्या मिळाल्या. मराठा समाजाचे हक्क त्यांना मिळावेत हा आमचा प्रयत्न आहे असे यावेळी फडणवीस यांनी म्हटले. राज्य सरकारने OBC, VJNT व SBC विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा प्रतिपूर्ती योजनेसाठी वार्षिक 8 लाख रुपये उत्पन्नाची अट रद्द केली, तर विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र बंधनकारक केले. पालकांच्या 8 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांना अनेक विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता, म्हणून आता ही अट रद्द करण्यात आली. याबाबत बहुजन कल्याण विभागाने परिपत्रक काढले आहे. मानवत तालुक्यासह मानवत शहर व परिसरात मंगळवारी सायंकाळी 4च्या सुमारास वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. यातच अंगावर वीज पडून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना मानवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत झरी शिवारात मंगळवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास घडली. वीज कोसळून ठार झालेल्या शेतकऱ्यांची नावे दिगंबर किशोरराव सत्वधर व संतोष झांबरे आहेत. दोघेही झरी गावातले रहिवासी आहेत.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडीवर. जागतिक आव्हानामध्ये भारतीय अर्थव्यवस्था भक्कम स्थितीत, गोल्डमॅन सॅक. राष्ट्रवादीच्या चिन्हाबाबत आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. बदलापूरच्या शाळेत लहान मुलीचे पॉर्न व्हिडिओ बनवले जात होते, नाना पटोले. सारथीमुळे मराठा तरुण नोकरी देणारा झाला. विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, 8 लाख रुपये उत्पन्नाची अट रद्द. आणि झरीवर आसमानी संकट, वीज कोसळून 2 शेतकरी जागीच ठार. याचबरोबर हे बातमीपत्र संपले. नमस्कार.